खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
निपाणीतील विठ्ठल मंदिरात पारायण सोहळा. निपाणीतील पुरातन श्री विठ्ठल मंदिर बागवान गल्ली येथे अनेक दशकानंतर यावर्षी प्रथमच अखंड हरिनाम सप्ताह व श्री ज्ञानेश्वरी ग्रंथराज पारायण सोहळा श्री विठोबा देव फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आला. हा सोहळा अतिशय उत्साहात व भावपूर्ण वातावरणात पार पडला. दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुढी उभारून सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. या सोहळ्यात हरिभक्त परायण परशुराम महाराज, हरिभक्त परायण बळीराम महाराज तांबेकर, हरिभक्त परायण हिरेमठ महाराज, हरिभक्त परायण डॉक्टर शिवाजी महाराज पन्हाळकर, हरिभक्त परायण भागवत महाराज, संत युवा कीर्तनकार हरिभक्त परायण सत्यजित महाराज निकाडे, हरिभक्त परायण अर्जुन महाराज जाधव, हरिभक्त परायण राजू महाराज सुतार, हरिभक्त परायण कुलदीप महाराज साळुंके यांच्या सुश्राव्य प्रवचन आणि कीर्तनाचा लाभ निपाणी व परिसरातील असंख्य भाविकांनी घेतला. सोळा रोजी भव्य नगर प्रदक्षिणा दिंडीचं आयोजन करण्यात आलं. सतरा रोजी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज जगताप आळंदी देवाची यांचे काल्याचे कीर्तन झाले. तसेच सोहळ्याची सांगता विक्रमादित्य धुमाळ दाम्पत्यांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा व त्यानंतर महाप्रसाद आयोजित करून झाली. भाविकांनी हातभार लावून मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण करावा असं आवाहन श्री विठोबा देव फाउंडेशनचे अध्यक्ष हरिभक्त परायण बाबूराव महाजन महाराज यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.